स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत सिंह राशीच्या जातकांना 29 मार्च 2025 पासून शनिदेवांचं गोचर हे मीन राशीतनं होतंय, तर तुमच्यासाठी काय विशेष फळ प्राप्त होणार आहे, तुमच्या जीवनामध्ये कोणते आमूलाग्र बदल शनी महाराज करून देतील, तुमच्या जीवनात कोणत्या नवीन संधी आणतील किंवा आव्हान आणतील, याबद्दलची इत्थंभूत माहिती समजून घेत आहोत. आजचा व्हिडिओ अतिशय खास आहे, संपूर्ण पहा. लग्नस्थानात सिंहरास आली की आपण राशी कुंडलीनुसार माहिती घेतो, हे समजून घ्यावं. तुमची सिंहरास आहे, अष्टम स्थानामध्ये मीन रास येते. शनिदेवांची स्थिती मीन राशीतनं 29 मार्च पासून पुढील 2.5 वर्षांसाठी त्या स्थानामध्ये शनी महाराज गोचर करतील. अष्टम स्थान हे अचानक लाभ प्राप्तीचं आहे, संशोधन कार्याचं आहे, त्याचबरोबर अचानक घडामोडी बदल करण्याचं सुद्धा आहे. मग या स्थानामध्ये शनी महाराज मीन राशीतनं गोचर करतात, त्यामुळे ज्ञानदानाचं कार्य, संशोधन कार्य तुमच्याकडनं घडणार आहे. हे अतिशय शुभ परिणामकारक फळ सगळ्यात पहिल्यांदा सांगते तुम्हाला प्राप्त होऊ शकतं, तुमची सिंहरास आहे म्हणून. याबरोबरच शनिदेव साडेसाती तुम्हाला देतील तर फार मोठ्या प्रमाणात त्रास होईल का किंवा माझ्या जीवनामध्ये खूप संकट येतील का, असेही काहींचे प्रश्न होते. म्हटलं व्हिडिओज करूयात, त्या माध्यमातून तुम्हाला सविस्तर माहिती देता येईल. शनी महाराज तुम्हाला 2.5 वर्षांसाठी एक संधीचा काळ निर्माण करून देणार आहेत. साडेसातीमध्ये जो की त्रास, मानसिक त्रास, ताणतणाव या सगळ्या गोष्टी तर तुम्हाला जावं लागतं, परंतु शनी महाराज तुम्हाला फार मोठ्या प्रमाणात नवीन संधी सुद्धा निर्माण करून देत असतात. मग तेच शुभ अशुभ परिणामकारक फळ तुम्हाला समजून घ्यायचं आहे. शनिदेवांची तृतीय दृष्टी ही दशमस्थानावर येईल, तर दशमस्थान हे उद्योग, व्यवसाय, नोकरीचं आहे. म्हणजेच तुम्हाला परिवर्तन करायचंय, बिझनेस वाढवायचा आहे, डेव्हलप करायचा आहे, या सगळ्यासाठीचे तुमच्याकडनं जास्तीत जास्त प्रयत्न आणि त्या माध्यमातून पडणारे कष्ट हे दोन्हीही तुम्हाला संमिश्र प्रमाणात या 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये समजून येणार आहेत, जाणवणार आहेत. पण त्यातनं लाभ सुद्धा प्राप्त होऊ शकतो. नक्कीच तुम्ही तुमचं कार्य उत्तमरित्या आणि योग्य पद्धतीने केलं तर तुम्हाला नक्कीच लाभही मोठ्या स्वरूपात दिसून येणार आहे. दशमस्थान हे पितृसुखाचं पण आहे. तुमच्या वडिलांचं सुख तुम्हाला भरभरून प्राप्त होणं, त्यांच्या माध्यमातून त्यांच्या सानिध्यात जास्तीत जास्त राहण्याचे योग येणं सुद्धा शुभ परिणामकारक फळ शनी महाराज देऊ शकतील. मग शनी महाराजांचं हे अत्यंत शुभ परिणामकारक फळ प्राप्त करून घ्यायचं असेल तर थोडीशी उपासना करायची आहे. उपासना कोणती करायची ते आपण व्हिडिओच्या शेवटी समजून घेऊ. त्याचबरोबर तुमचा लोखंडा संदर्भातील व्यवसाय असेल, कन्स्ट्रक्शन संदर्भातील व्यवसाय असेल, त्याचबरोबर फर्निचर संदर्भातील व्यवसाय असेल, तुम्ही आर्किटेक्ट असाल किंवा बिल्डर असाल तर तुमच्यासाठी अतिशय मोठी संधी निर्माण करून देणारी शनी महाराजांची ही दृष्टी म्हणता येईल. राहुयुक्त 18 मे पर्यंत राहणार आहेत, त्यामुळे अष्टमातनं हे राहुयुक्त जे गोचर शनी महाराजांचं 29 तारीख ते 18 मे पर्यंत राहणार आहे, हे नक्कीच तुम्हाला विशिष्ट फळ प्राप्त करून देतील, ते म्हणजे बिझनेस डेव्हलप करण्याच्या दृष्टिकोनातून.
तुम्ही तुमच्या व्यवसायामध्ये काहीतरी परिवर्तन करावं, त्या माध्यमातनं नवीन नवीन एखादं कल्पकतेने आपल्या बिझनेसमध्ये एखादा नवीन बिझनेस ऍड करावा, असे सुद्धा तुमचे स्वप्न, महत्वाकांक्षा जागृत करून देणारी शनी महाराजांची ही स्थिती म्हणता येईल. शनितीय स्थान धनप्राप्तीचं आहे, गुंतवणुकीचं आहे. तर या दरम्यान तुम्हाला गुंतवणुकी वारंवार घडणं किंवा करण्याची योग येणं असे शुभ परिणामकारक फळ शनी महाराज देतील. त्याचबरोबर शनी महाराज तुम्हाला गुंतवणूक करताना थोड्याशा अडचणी सुद्धा निर्माण करून देतील. संमिश्र स्वरूपातलं हे फळ आहे गुंतवणुकीसाठी नक्कीच. त्याचबरोबर कुटुंबाच्या जबाबदाऱ्या वाढणं, कुटुंबामध्ये तुम्ही जर प्रमुख म्हणून काम करताय तर त्या संपूर्ण जबाबदाऱ्यांचा थोडासा ताणतणाव तुम्हाला निर्माण होणं, वाणीतील दोष निर्माण करून एखाद्याला अपशब्द जाणे आणि त्या माध्यमातनं त्याच्यासोबतचं तुमचं रिलेशन खराब करणं, हे कुटुंबाबाबतीमध्ये विशेष सांगते तर तुम्हाला होऊ शकतं, म्हणून काळजी घ्यायची आहे. कुटुंबातील जबाबदाऱ्या सांभाळताना कोणालाही आपल्याकडनं दुखावलं जाणार नाही याची काळजी घेतली तर नक्कीच हे 2.5 वर्ष तुमच्यासाठी चांगले जाऊ शकतात. त्याचबरोबर नवनवीन संधी गुंतवणुकीची निर्माण झाल्यामुळे तुम्हाला उत्साह निर्माण होईल काम करण्यासाठी, अधिक गतीने तुम्ही ते काम चांगल्या पद्धतीने करू शकणार आहात. शनी महाराजांची दशमदृष्टी पंचम स्थानावर येते. शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय दर्शवणारं हे पाचवं घर आहे. प्रेम प्रणयाच्या दृष्टीने अतिशय शुभ कालावधी हा 2.5 वर्षाचा जाणार आहे. त्याचबरोबर नवीन शिक्षण घेण्याची संधी सुद्धा निर्माण होईल. शिक्षणाला वय नसतं, कुठलंही बंधन नसतं असं म्हटलं जातं. तुम्हाला एखादं शिक्षण खूप दिवसांपासून घेण्याची इच्छा होती, एखादा कोर्स करायचा होता जो की तुमच्या कामा रिलेटेड होता, तुम्ही नोकरी करताय त्या ठिकाणी त्याची आवश्यकता होती, पण काही कारणास्तव करणं झालं नाही. आता तुम्ही ते कार्य हाती घ्याल, फॉर्म फिलअप कराल, त्यासाठीचे कार्य तुम्हाला पुढे घेऊन जाण्यासाठी ही स्थिती शनी महाराजांची उत्तम राहणार आहे. या 2.5 वर्षामध्ये तुम्ही जास्तीत जास्त ज्ञान अर्जित करून घेणार आहात, संशोधक वृत्ती तुमची वाढणार आहे, चिकाटीने तुम्ही तो अभ्यासक्रम पूर्ण करून देणार आहात आणि त्या माध्यमातून यशस्वी सुद्धा होणार आहात. मग हे शनी महाराजांचं अत्यंत लाभदायक फळ तुम्हाला प्राप्त करून देण्यासाठी तुम्हाला थोडीशी उपासना करणं आवश्यक आहे. याबरोबरच संततीचं सौख्य किंवा संतती योग पाहताना दाम्पत्याची पत्रिका पाहणं आवश्यक आहे. तुमच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये संतती योग जर सुरू असेल तर ही स्थिती सुद्धा अतिशय शुभ आहे, कारण संतती स्थानावरती शनिदेवांची दशमदृष्टी येते, त्यामुळे संततीसाठीचं प्लॅनिंग करावं, संततीचा विचार करावा, असे काहीसे निर्णय तुम्ही आता या दरम्यान 2.5 वर्षाच्या दरम्यान घेऊ शकता आणि त्या माध्यमातून संतान प्राप्त करून घेऊ शकता. पण यासाठी तुमच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये सुद्धा योग शुभ प्रमाणात असायला हवेत. उपासना काय करायची आहे ते समजून घेऊयात. अष्टमातला शनी संशोधक वृत्ती वाढवतो, चिकाटी देतो, पण त्याचबरोबर संभ्रम सुद्धा निर्माण करतो. कुठल्याही गोष्टीमध्ये कार्य करताना पहिल्यांदा होईल की नाही अशा पद्धतीने तुम्हाला मनामध्ये डाऊट्स निर्माण करून देतो. मग याच्यासाठी काय कराल, दररोज मारुती स्तोत्राचं पठण करा. रोजच्या जीवनामध्ये तुम्हाला एक गोष्ट सातत्याने करायची आहे पुढील 2.5 वर्षासाठी, ते म्हणजे मारुती स्तोत्र पठण.
त्याचबरोबर शनी महाराजांचं दर शनिवारी दर्शन घ्या. गोरगरीब जनतेला तुमच्या माध्यमातून होईल तेवढ्या अन्नदानाच्या स्वरूपामधील कार्य करा. त्या माध्यमातून शनिदेव प्रसन्न होतील आणि तुमचं कार्य मार्गी लावून देतील. या पद्धतीने तुम्ही उपासना करायची आहे. शनी महाराजांचं शुभ परिणामकारक फळ काय मिळणार आहे तेही समजून घेतलं, अशुभ परिणामकारक फळ काय मिळणार आहे हेही समजून घेतलं. तर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगू इच्छिते, तुम्हाला लहान पनौती साडेसाती सुरू होत आहे. तुमची सिंह रास आहे. शनिदेवांच्या पितांची रास ही सिंह रास म्हणून ओळखली जाते. रविदेवांची ही रास आहे. राशीच्या जातकांचा स्वभाव थोडासा स्वाभिमानी आहे, मानी आहे. या स्वभावाला उत्तेजित करण्याचं कार्य शनी महाराज अष्टमात आल्यानंतर होतं. त्यामुळे आपल्याकडनं एखाद्याचं मन दुखावलं जाणार नाही एवढी एकच जर काळजी घेतली तर बाकीच्या सगळ्या गोष्टी तुमच्या जीवनात शुभ परिणामकारक फळ देण्यासाठी शनी महाराज येत आहेत. त्यांचं स्वागत करा. शनी महाराज तुम्हाला शिकवून जाणार आहेत, बरेचसे मोठे प्रॉब्लेम्स तुमचे सॉल्व्ह करून जाणार आहेत. अडचणी या काहीशा अंशी तुम्हाला देऊ शकतात ज्यांच्या कुंडलीमध्ये शनिदेवांची स्थिती खराब आहे. नीच राशीतनं किंवा शत्रू राशीतनं पापभावातनं शनी जर गोचर सुरू असेल तर तुमच्या कुंडलीत असेल तर नक्कीच तुम्हाला अशुभ परिणामकारक फळ शनी देऊ शकतात. पण त्याच्यासाठी उपासना आहेत, त्या उपासना करा, शनी महाराजांची सेवा करा, निश्चिंत राहा आणि आनंदी राहा. हे आज आपण समजून घेतलं. तुमच्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना काही अडचणी येतात, समस्या ज्यातून तुम्हाला जावं लागतंय, मार्गदर्शनाची आवश्यकता तुम्हाला वाटतेय, नक्की मला संपर्क करू शकता. त्यासाठी मी माझा संपर्क क्रमांक दिलेला आहे. पुन्हा भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.